विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. शिक्षण प्रसारक मंडळ वणी द्वारा संचालित लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी यांच्या विद्यमाने ऑनलाईन शिक्षण उपक्रमामध्ये वर्ग अकरावीच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मी प्राध्यापक सुनील उद्धव गेडाम, विषय राज्यशास्त्र, लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी. तर मागील तासिकेमध्ये तुलनात्मक शासन आणि राजकारण या तासिकेमध्ये आपण तुलनात्मक म्हणजे काय आणि शासन कशाला म्हणायचं आणि राजकारण कशाला म्हणायचं, शासन आणि राजकारण या दोन्ही संकल्पनाचा संकल्पनेचा इतर देशाच्या दृष्टिकोनातून कशा रीतीने तुलना करायची या संदर्भात माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये आणि तासिकेमध्ये आपण पाहिली. तर या प्रकरणामध्ये शासनाचे एकूण तीन घटक आपण पाहिलेले आहेत, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. आणि सोबतच काही औपचारिकसुद्धा राजकीय संस्था त्यामध्ये आहेत, त्याचाही अभ्यास या तुलनात्मक शासन व राजकारण या प्रकरणामध्ये आपल्याला करावयाचा आहे. आता तुलनात्मक राजकारणामध्ये या राजकीय संस्थांचे कामकाज प्रभावित करणाऱ्या इतर घटकांचाही विचार केला जातो. या संस्थांचे कार्य कशा रीतीने चालते आणि या केलेल्या कार्याचं विश्लेषण सुद्धा या प्रकरणातून आपल्याला अभ्यास करावयाचे आहे. थोडक्यात या प्रकरणामध्ये शासन आपले कार्य पार पाडित असताना तीन मंडळाच्या सहकार्याने, तीन घटकांच्या सहकार्याने आपले कामकाज अतिशय चांगल्या रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करीत केला जातो. त्यामध्ये कायदेमंडळ आहे, कार्यकारी मंडळ आहे, न्यायमंडळ आहे. आणि कार्यकारी मंडळामध्ये जे दोन वास्तविक प्रमुख असतात, एक आपल्या देशाचे राष्ट्रपती हे राज्याचे प्रमुख आणि शासनाचे नामधारी प्रमुख असतात आणि आपल्या देशाचे वास्तविक प्रमुख म्हणजे पंतप्रधान. या दोन्हीही कार्यकारी प्रमुखाची निवड कशा रीतीने केली जाते या संदर्भात सुद्धा आपण माहिती पाहिली. आणि त्यासाठी आपल्या देशामध्ये निवडणुका घ्याव्या लागतात आणि त्या निवडणुका घेण्यासाठी त्या देशामध्ये राजकीय पक्ष असणे अतिशय महत्त्वाचं आहे. मग राजकीय पक्ष आणि राजकीय पक्षाला सहकार्य करणारे काही दबावगट सुद्धा असतात आणि त्यामध्ये प्रतिनिधित्वाची पद्धती कोणती असते या संदर्भाची माहिती सुद्धा आपल्याला या प्रकरणामध्ये पाहावयाचं आहे. म्हणजे एकंदरीत तुलनात्मक शासन व राजकारण यामध्ये संविधान, कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ, न्यायमंडळ, प्रतिनिधित्वाची पद्धत, राजकीय पक्ष, दबाव गट इत्यादी संस्थांचे परीक्षण केले जाते. आणि या पाठातून विद्यार्थ्यांना खालील गोष्टी आपोआपच समजतील असं मला वाटते. तर या संपूर्ण संकल्पनाचा अभ्यास आपल्याला या प्रकरणामध्ये करावयाचा आहे. तर संविधानिक शासन या प्रकरणामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न पडतो आपल्याला, संविधानिक शासन म्हणजे काय? कारण पाठाचं नावच आहे संविधानिक शासन. आता शासन संविधानिकमध्ये एक संविधानिक शब्द आहे आणि दुसरा शासन असा शब्द आहे. आता शासन म्हणजे काय आपण मागील तासिकेमध्ये चांगल्या रीतीने समजून घेण्याचा प्रयत्न केला. शासन म्हणजे काय तर जनतेच्या इच्छा, आकांक्षा, गरजा, समस्या, अडीअडचणी सोडविणारी यंत्रणा म्हणजे शासन होय. आणि किंवा दुसरी सुद्धा आपल्याला परिभाषा सांगता येईल, शासन म्हणजे असे राज्य की ज्यामध्ये व्यक्ती स्वतः आपल्या देशाचे राज्यकारभार चालविणारे व्यक्ती मतदानाने निवडून देत असतात आणि निवडून दिलेले प्रतिनिधी हे जनतेच्या हितासाठी कुठेतरी कार्य करीत असतात, त्याला शासन असं म्हटलं जातं. तर आता आपल्याला संविधानिक शासन म्हणजे काय, कारण आपल्या प्रकरणाचं नाव आहे संविधानिक शासन. तर संविधानिक शासन म्हणजे काय पाहत असताना संविधानिक शासन म्हणजे असे शासन की की संविधानाच्या मार्गाने ज्या देशाचा राज्यकारभार चालविला जातो त्याला संविधानिक शासन असं म्हटलं जाते. कारण <coughs> संविधानाच्या नियमानुसार <coughs> किंवा कायद्याला अनुसरून किंवा संविधानामध्ये ज्या गोष्टी किंवा नियम किंवा तत्वे नमूद करून ठेवण्यात आलेली आहेत या तत्वानुसार, या नियमानुसार जो राज्यकारभार चालविला जातो त्याला संविधानिक शासन असे म्हणता येईल.
कारण कोणतेही शासन राज्यकारभार चालविताना त्यांना संविधानाच्या नियमानुसार, संविधानाच्या कायद्यानुसार, संविधानाच्या तरतुदीनुसार त्यांना राज्यकारभार चालवावा लागतो. संविधानाचं भंग करून, संविधानाचं उल्लंघन करून कोणत्याही शासनाला राज्यकारभार चालविता येत नाही, कारण ही संविधानामध्ये नोंद करून ठेवण्यात आलेली आहे. आणि संविधानाच्या नियमानुसार जर राज्यकारभार चालविता येत असेल आणि संविधानाच्या तरतुदीनुसार जर राज्यकारभार चालवला जात असेल तरच त्याला संविधानिक शासन असे म्हणता येईल. मग संविधानिक शासन चालविण्यासाठी, संविधानिक शासन ही संकल्पना निर्माण होण्यासाठी त्या देशामध्ये संविधान सुद्धा असणे तितकेच गरजेचे होणार आहे. मग त्या देशामध्ये संविधान असणे तितकेच गरजेचे असणार आहे. तर संविधान म्हणजे काय ही सुद्धा संकल्पना आपल्याला समजून घेणे गरजेचे होणार आहे. आता संविधान याला एक दुसरा सुद्धा शब्द प्रयोग आहे, त्याला राज्यघटना असं म्हटलं. आता राज्यघटना आणि संविधान हे दोन्ही शब्दप्रयोग आपण ऐकलेले आहात. तर राज्यघटना कशाला म्हणायची किंवा संविधान म्हणजे काय? आता संविधान म्हणजे राज्यकारभार चालविण्यासाठी राज्यकारभार चालविण्यासाठी ज्या मूलभूत नियम आणि कायदे आहेत, जे मूलभूत नियम आणि कायदे आहेत, या कायद्यांचा संग्रह, या कायद्यांचा समुच्चय म्हणजे संविधान होय. कारण देशाच्या राज्यकारभार चालविण्यासाठी जे मूलभूत नियम, काही अटी व काही कायदे जे लिहिलेले आहेत आणि जे लिहिलेले कायदे, नियम व अटी एका ठिकाणी संग्रह किंवा संकलन करून ठेवणे त्याला संविधान असं आपल्याला म्हणता येईल. तर प्रत्येक देशाचे एक संविधान असतंय, प्रत्येक देशाचे एक संविधान असतंय आणि प्रत्येक देशाच्या लोकांच्या कार्यपद्धतीनुसार, प्रत्येक देशाच्या लोकांच्या जीवनमानानुसार त्या देशाचं संविधान बनलेलं असतं आणि प्रत्येक देशामध्ये संविधान असतंय. आणि मग प्रत्येक देशाचा राज्यकारभार हा त्या तिथे असणाऱ्या संविधानानुसार ते शासन चालविण्याचा प्रयत्न करीत असतो. तर संविधानामध्ये अनेक गोष्टी अंतर्भूत केलेल्या असतात. संविधानामध्ये सरकारने कशा रीतीने राज्यकारभार चालविला गेला पाहिजे, सरकारला राज्यकारभार चालविण्यासाठी तीन घटकांची निर्मिती केलेली आहे. एक कायदेमंडळ, दुसरं कार्यकारी मंडळ आणि तिसरं न्यायमंडळ. आणि या तिन्ही मंडळाला आपापली जबाबदारी ही वाटून दिलेली आहे. तर कायदेमंडळाला नवीन नवीन कायदे तयार करणे आणि जुन्या कायद्यांमध्ये दुरुस्ती करणे. कार्यकारी मंडळाचं काम आहे कायद्याची अंमलबजावणी करणे, याचाच अर्थ जे कायदे तयार झालेले आहेत ते जनतेपर्यंत पोहोचविणे. न्यायमंडळाचं काम आहे जे कायदे तयार झालेले आहेत, जे कायद्याची अंमलबजावणी जनतेपर्यंत आपण केलेली आहे, त्या कायद्याचं उल्लंघन होते आहे की काय, ते कायदे जनतेकडून पाळले जातात की नाही. जर एखाद्या व्यक्तीकडून, जर एखाद्या संस्थेकडून कायद्याचं उल्लंघन केलं जात असेल तर उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीला <coughs> म्हणजे उल्लंघन करणाऱ्या संस्थेला शिक्षा देण्याचं काम हे न्यायमंडळ करीत असतं. अशा रीतीने अन्यायग्रस्त व्यक्तीला न्याय मिळवून देणे आणि ज्या व्यक्तीने अन्याय केला त्याला शिक्षा ठोठावणे अशा पद्धतीची न्यायपालिकेची भूमिका असते. आणि इतकंच नव्हे तर संविधानामध्ये नागरिकांना जे काही मूलभूत हक्क दिलेले आहेत हे सुद्धा संविधानामध्ये नमूद करून ठेवण्यात आलेले आहेत. मग राज्यघटनेच्या नियमानुसार, संविधानाच्या नियमानुसार जे नागरिकांना हक्क बहाल केलेले आहेत प्रकरण तीन मध्ये, ते हक्क नागरिकांना मिळतात किंवा नाही, आणि ते हक्क जर कोणी एका व्यक्तीने दबाव टाकून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर ते हक्क परत मिळवण्यासाठी आपल्याला न्यायपालिकेच्या माध्यमातून ते हक्क जनतेला मिळवून देण्याचं काम कोण करीत असतं? संविधान करीत असतं. आणि इतकेच नव्हे तर मूलभूत हक्कासोबत मूलभूत कर्तव्य सुद्धा सांगितलेली आहेत. प्रत्येक व्यक्तीला हक्क दिले असले तरी प्रत्येक व्यक्तीला काही कर्तव्य सुद्धा पाल कर्तव्य सुद्धा पार पाडावे लागतात. उदाहरणामध्ये आपल्याला सहा मूलभूत हक्क दिलेले आहेत. एक स्वातंत्र्याचा हक्क, दुसरा समतेचा हक्क, तिसरा धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, चौथा आहे शैक्षणिक व सांस्कृतिक हक्क, त्यानंतर घटनात्मक उपायांचा हक्क, अशा पद्धतीचे विविध हक्क आहेत. मग इतके हक्क आहेत. स्वातंत्र्यामध्ये आपल्याला भाषणाचं स्वातंत्र्य आहे. मग भाषणाचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येक व्यक्तीला आपलं मन प्रकट करण्याचा, आपलं मनोगत व्यक्त करण्याचा, आपलं मनोगत मांडण्याचा म्हणजेच भाषण करण्याचा अधिकार आहे. म्हणजे मत व्यक्त करण्याचा, मनोगत मांडण्याचा जर अधिकार असला तरी परंतु त्या अधिकारावर, त्या हक्कांवर भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेतरी मर्यादा घालून दिलेली आहे. कारण प्रत्येक हक्कांवर काय मर्यादा घालून दिलेल्या आहे. म्हणजे आपल्याला भाषण स्वातंत्र्य असलं तरी आपल्याला एखाद्या व्यक्तीची बदनामी होईल किंवा देशाच्या राष्ट्रीय एकतेला किंवा एकात्मतेला बाधा पोहोचेल अशा पद्धतीचं भाषण करता येत नाही.
आपल्याला समतेचा हक्क दिलेला आहे. म्हणजे जात, धर्म, वर्ण आणि लिंग या आधारावर व्यक्ती व्यक्तीमध्ये कोणताही भेदभाव न मानणे त्याला समतेचा हक्क असं म्हणतात. मग जात, धर्म, लिंग, वर्ण या आधारावर जर एखादा व्यक्ती भेदभाव मानण्याचा प्रयत्न करीत असेल तर त्याला शिक्षा करण्याचं काम सुद्धा संविधान करीत असतं. <coughs> अशा पद्धतीने संविधानामध्ये अनेक अशा घटकांचा समावेश केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यास करावयाचा आहे. संविधानातील परस्पर संबंधित घटक तीन. आता संविधानातील परस्पर संबंधित घटक तीन आहेत. नंबर एक, नियमांचा संच. संविधान हा नियमांचा संच आहे. नंबर दोन, अधिकाराचा संच आणि नंबर तीन, उद्दिष्ट आणि मूल्यांचा संच. अशा तीन परस्पर घटकांचा अभ्यास आपल्याला संविधानिक शासन या प्रकरणामध्ये करावयाचा आहे. तर संविधानिक शासन या प्रकरणामध्ये संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे अशी राजकीय तत्वे की ज्या आधारे देशाचा कारभार चालतो, ज्यामध्ये लोकांची व शासनाची कर्तव्ये आणि अधिकार सांगितलेली असतात. राज्याची संरचना, त्यातील विविध संस्था आणि या संस्थांचे परस्पराशी व नागरिकांशी असलेले संबंध संविधान निश्चित करते. आणि यामध्ये केंद्र व राज्य यामधील सत्ता विभाजनही नमूद करण्यात आलेली असते आणि संविधानामध्ये इत्या घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. संविधानामध्ये आपल्या भारतीय संविधानाचा विचार केला तर भारतीय संविधानामध्ये आपल्याला दोन सरकार असलेले दिसून येतं. एक आहे केंद्र सरकार आणि दुसरं आहे राज्य सरकार. आता केंद्र सरकारला अधिकार काय आणि राज्य सरकारला अधिकार काय, आणि या दोन्ही सरकारामध्ये कधीही वाद निर्माण होऊ नये, कारण हा माझा अधिकार आहे, हा माझा अधिकार आहे, अशा पद्धतीचा वाद निर्माण होऊ नये म्हणून या दोन्ही सरकारामध्ये सत्तेची म्हणजे अधिकाराची विभागणी करून देण्यात आलेली आहे. आणि ही विभागणी भारतीय राज्यघटनेच्या सूचीमध्ये सांगितलेली आहे. अशा सूची तीन आहेत. एक केंद्र सूची, दुसरी राज्य सूची आणि तिसरी समवर्त सूची. अशा तीन सूच्याच्या माध्यमातून <coughs> या दोन्हीही सरकारमध्ये अधिकाराची वाटणी आणि विभागणी करण्या करून देण्यात आलेली आहे. आता संविधानिक शासन. आता राजकीय संकल्पना या विभागात जो पहिला भाग होता त्या विभागामध्ये आपल्याला राष्ट्र, राज्य या संकल्पना अभ्यासायच्या होत्या. तसेच हक्क, स्वातंत्र्य, न्याय या संकल्पनाही आपण अभ्यासला आहोत. हे हक्क प्रत्येक नागरिकाला दिलेले असतात. हे हक्क नागरिकांना कोण देतं? देशाचे संविधान नागरिकांना हक्क देते त्याचे संरक्षण करणे. कारण या देशातील नागरिकांना जे काही हक्क दिलेले असतात हे हक्क संविधानाने मिळालेले असतात. मग तो कोणत्याही देशाचे असो, तो अमेरिकेचा असो, तो इंग्लंडचा असो, तो जपानचा असो, तो चीनचा असो, त्या त्या देशातील नागरिकांना जे हक्क दिलेले असतात हे त्या त्या देशाच्या संविधानाकडून, त्या त्या देशाच्या राज्यघटनेकडून मिळालेले असतात. कारण मी आताच सांगितलेलं आहे संविधान म्हणजे काय. संविधान आहे हा एक जिवंत दस्तऐवज आहे. देशाचा राज्यकारभार कसा चालवावा हे यात नमूद केलेले असते. कारण देशाचा राज्यकारभार कसा चालवावा, देशाच्या राज्य देशाच्या सरकारची रचना कशी असावी, देशाच्या सरकारने जनतेसाठी काय काय करावे या संदर्भाची माहिती या संविधानामध्ये नमूद केलेली असते. आणि संविधान या तीनही मंडळामध्ये, कारण या तीन मंडळांपैकी म्हणजे कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ व न्यायमंडळ या तिन्ही मंडळामध्ये वाद निर्माण होऊ नये आणि एक मंडळ दुसऱ्या मंडळामध्ये हस्तक्षेप करू नये आणि तशाही पद्धतीची रचना या संविधानामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. आणि संविधानामध्ये तीन महत्त्वाचे परस्पर संबंधी घटक असतात आणि नंबर एक नियमांचा संच. <coughs> आता नियमांचा संच, कारण संविधान म्हणजे काय? <clears throat> देशाचा राज्यकारभार चालविण्यासाठी जे काही नियम, जे काही कायदे, ज्या काही अटी तयार केलेल्या आहेत त्या कायद्यांचा, नियमांचा जो संग्रह केलेला आहे त्याला संविधान असं म्हटलं जातं आणि म्हणूनच त्याला नियमांचा संच असं म्हटलं जातं. तर संविधानात कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ या शासनाच्या तीन विभागाची संरचना, त्यांचे अधिकार व कार्य व त्यांची कर्तव्ये या संबंधीचे नियम असतात. कारण शासनाचे तीन घटक आहेत, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ. या तीनही मंडळाला वेगवेगळी जबाबदारी वाटून दिलेली असते. कायदेमंडळाला एक वेगळी जबाबदारी, कार्यकारी मंडळाला वेगळी जबाबदारी आणि न्यायमंडळाला सुद्धा वेगळी जबाबदारी. आणि हे तिन्ही मंडळ एकमेकांमध्ये हस्तक्षेप करू नये किंवा दोन मंडळ एखाद्या मंडळामध्ये हस्तक्षेप करू नये, तशीही तरतूद भारतीय संविधानामध्ये किंवा सगळ्या संविधानामध्ये केलेली असते. आणि कार्यकारी मंडळ ह्या देशाचा राज्यकारभार चालविणारा कणा असला तरी या कार्यकारी मंडळावर वचक ठेवण्याचा अधिकार हा कायदे मंडळाला असतो.
आणि प्रत्येक शासन विभाग हा त्यांना नेमून दिलेल्या अधिकार कक्षेत काम करेल. कारण शासनाचे तीन घटक आहेत, तरी या तीन घटकांपैकी प्रत्येक घटक, प्रत्येक शासन विभाग हा त्यांनी त्यांना नेमून दिलेल्या अधिकार कक्षेत राहूनच कार्य करेल, एकमेकांच्या अधिकारामध्ये हस्तक्षेप करणार नाही. अशा पद्धतीची जी दक्षता या संविधानाने सुद्धा घेतलेली आहे. याकरता इतर दोन शासन विभागांना तिसऱ्या विभागावर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार दिलेले आहे. म्हणजे कायदे मंडळ व कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार हा न्यायमंडळाला मिळालेला आहे आणि कार्यकारी मंडळावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार हा कायदे मंडळाला दिलेला आहे. आणि हे भारत देशामध्ये सुद्धा आहे, हे अमेरिकेमध्ये सुद्धा आहे. अमेरिकेमध्ये जो राष्ट्राध्यक्ष असतो, अमेरिकेमध्ये जो राष्ट्राध्यक्ष असतो, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे डोनाल्ड ट्रम्प आहेत. त्या राष्ट्राध्यक्षावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार तिथल्या कायदेमंडळाला आहे आणि तिथल्या कायदेमंडळाला काय म्हणतात? काँग्रेस असं म्हणतात. अमेरिकेत अध्यक्ष वा त्याचे अधिकारी यांनी त्यांच्या अधिकाराचे उल्लंघन केल्यास त्यांना पदच्युत करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच शासन काय करू शकते किंवा काय करू नये यावरही संविधान मर्यादा घालून दिलेल्या आहेत. म्हणजे शासनाने काय करावे आणि शासनाने काय करू नये या संदर्भात सुद्धा माहिती संविधानामध्ये नमूद केलेली असते. कारण एखाद्या देशाच्या पंतप्रधानाने, एखाद्या देशाच्या राष्ट्र राष्ट्राध्यक्षाने आपल्या मताप्रमाणे कार्य करता येणार नाही, कारण त्या कार्यकारी मंडळातील सर्व मंत्र्यांवर, कार्यकारी मंडळातील संपूर्ण मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे कायदेमंडळ करीत असतं आणि या दोन्ही मंडळावर नियंत्रण ठेवण्याचं काम न्यायमंडळ करीत असतं. अशा पद्धतीने तो देशाचा राष्ट्राध्यक्ष असला तरी त्याला स्वतःच्या अधिकारांचे उल्लंघन करता येत नाही आणि उल्लंघन केल्यास त्यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार सुद्धा संविधानात नमूद करण्यात आलेला आहे. दुसरा आहे अधिकाराचा संच. आता संविधान हा अधिकाराचा संच आहे. अधिकार म्हणजे व्यक्तीला जे काही अधिकार मिळतात, हक्क मिळतात. म्हणजे हक्क कशाला म्हणायचं किंवा अधिकार कशाला म्हणायचा? एक माणूस म्हणून सर्वांना सन्मानाने जीवन जगता यावे यासाठी केलेली जी तरतूद असते त्याला अधिकार किंवा हक्क असं म्हणतात. आता संविधान नागरिकांचे हक्क व कर्तव्य नमूद करते, तसेच या हक्कांचे संरक्षण करते. कारण प्रत्येक नागरिकांना संविधानाने काही हक्क बहाल केलेले आहेत आणि हक्क मिळालेले आहेत, परंतु त्या हक्कासोबत काही कर्तव्य सुद्धा पार पाडावे लागतात. आणि इतकंच नव्हे, त्या हक्काचे संरक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा संविधानामध्ये नमूद केलेली आहे. आता प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र व सन्मानाने व प्रतिष्ठित आयुष्य जगता यावे यासाठी विविध अधिकार दिलेले आहेत. मात्र या अधिकारांना मर्यादा सुद्धा असतात, त्यावर काही बंधने घातलेली असतात. उदाहरणामध्ये भारतीय संविधानात नागरिकांना मूलभूत हक्क दिलेले आहेत, पण त्याचबरोबर त्यावर मर्यादाही घातलेल्या आहेत. केवळ अधिकार देणे पुरेसे नसते, तर त्याच्या संरक्षणाची व्यवस्थाही करणे गरजेचे असते. म्हणजे नागरिकांना हक्क बहाल केलेले आहेत, परंतु त्या हक्क जर कोणी हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर ते हक्क त्यांना परत मिळवून देण्यासाठीही भारतीय संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. आता हक्क दिले असले तरी प्रत्येक हक्कांवर काय आहे, मर्यादा सुद्धा घालून दिलेल्या आहेत. मी मागेच तुम्हाला सांगितलं, व्यक्तीला भाषण स्वातंत्र्याचा अधिकार आहे आणि भाषण स्वातंत्र्याचा अधिकार असला तरी कोणत्याही व्यक्तीला देशाच्या राष्ट्रीय एकतेला व एकात्मतेला बाधा पोहोचेल अशा पद्धतीचं भाषण करता येत नाही किंवा आपल्या बोलण्यामुळे इतरांचा इतरांना दुःख होईल, इतरांच्या भावना दुखावतील अशा पद्धतीने भाषण करता येणार नाही. आणि म्हणूनच प्रत्येक स्वातंत्र्यावर संविधानाने काय घालून दिलेले आहेत, मर्यादा घालून दिलेल्या आहेत. भारतीय संविधानात लोकांच्या अधिकाराचे संरक्षण करण्यासाठी विविध मार्ग नमूद केलेले आहेत. भारतीय संविधानामध्ये लोकांच्या अधिकाराचे संरक्षण करण्यासाठी विविध मार्ग नमूद केलेले आहेत आणि हे नमूद केलेले मार्ग घटनात्मक उपायांच्या अधिकारामध्ये सांगितले जातात आणि नागरिकांच्या अधिकाराचे संरक्षण करण्याची जबाबदारी प्रामुख्याने न्यायमंडळाला दिलेली आहे. या प्रत्येक नागरिकांना जे काही मूलभूत हक्क मिळतात या मूलभूत हक्कांचे संरक्षण करण्याची जबाबदारी भारतीय संविधानाने न्यायमंडळाला दिलेली आहे. आणि न्यायमंडळ घटनात्मक उपायांचा हक्क यामध्ये काही रीट्स दिलेले आहेत, त्या रीटचा वापर करून नागरिक एक रीतसर अर्ज करून आपला हक्क परत मिळवण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज करू शकतात. अशा पद्धतीने या दोन घटकांमुळे शासन, समाज व व्यक्ती यांचे परस्पर संबंध निश्चित करणारी एक चौकट तयार होत होते. त्यानंतर आहे तिसरा, उद्दिष्ट व मूल्यांचा संच. संविधान म्हणजे उद्दिष्ट व मूल्यांचा संच होय असंही म्हटलं जातं. आता संविधानामध्ये उद्दिष्टे व मूल्ये सुद्धा नमूद केलेली असतात. यावरून संविधान निर्मितीमागील उद्देश स्पष्ट होतो. आता संविधान निर्मि निर्मिती झाल्यानंतर तो उद्देश, संविधान निर्मितीचा उद्देश काय, संविधान निर्मिती मागची जी काही मूल्ये आहेत, संविधानाच्या मागची जी काही मूल्ये आहेत, ही संपूर्ण मूल्य भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये दिलेली आहेत. त्या भारतीय संविधान आपण मागील पिरियडला पाहिलं, भारतीय संविधानाची प्रास्ताविका, भारतीय संविधानाच्या प्रास्तावि प्रास्ताविकेमध्ये सांगितलेलं आहे स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व ही काय आहेत, आपल्या देशाची मूल्ये आहेत. इतकंच नव्हे तर समाजवाद, लोकशाही, धर्मनिरपेक्षता, कल्याणकारी राज्य ही सुद्धा मूल्य भारतीय संविधानामध्ये आहेत आणि ते भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेमध्ये सांगितलेली आहे.
उदाहरणामध्ये जगातील सर्वात जुन्या संविधानापैकी एक असलेल्या अमेरिकन संविधानात त्याच्या निर्मितीमागील उद्देश घोषित केला आहे आणि या संविधानाद्वारे न्याय प्रस्थापित व्हावा, देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण व्हावी आणि देशातील जनतेला काय मिळावे, संरक्षण मिळावे, सार्वत्रिक लोककल्याण साध्य करावे, आम्हाला व आमच्या वंशजांना स्वातंत्र्याचे वरदान मिळावे यासाठी हे संविधान अस्तित्वात आलेले आहे. अशाच प्रकारच्या उद्दिष्टाने भारतीय संविधानाचा सुद्धा पाया रचलेला आहे. कारण उद्दिष्टाशिवाय कोणतंही संविधान निर्माण होऊ शकत नाही आणि प्रत्येक संविधानाचं उद्दिष्ट हे त्याच्या पहिल्या पानावर प्रास्ताविकेमध्ये नमूद केलेलं असतं. भारताच्या संविधानाचं उद्दिष्ट भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये नमूद केलेलं आहे. जगातील बहुतांश संविधान हे लिखित स्वरूपात आहेत. एकच एकाच लिखित दस्तऐवजावरील तीनही घटक समाविष्ट केलेले असतात. सामान्यतः संविधान निर्मितीसाठी स्थापन केलेल्या विशिष्ट गटातील दीर्घ आणि सखोल चंच चर्चेअंती संविधानाची निर्मिती होते. उदाहरणामध्ये अमेरिकेतील संविधानिक परिषदेने त्यांचे संविधान निर्माण केले. कारण प्रत्येक देशाचे संविधान एका विशिष्ट कालावधीमध्ये आणि एका विशिष्ट समितीकडून तयार केलेले असते आणि म्हणून ते काय आहे, लिखित स्वरूपात आहे. कारण संविधानाचे प्रकार पडतात दोन, एक लिखित संविधान आणि दुसरं अलिखित संविधान. लिखित संविधान म्हणजे काय, जर ज्या देशाचे संविधान एका विशिष्ट कालखंडामध्ये, एका विशिष्ट कालावधीमध्ये एखाद्या विशिष्ट समितीकडून तयार केलेलं असतं आणि ते संविधान एखाद्या ग्रंथामध्ये एखाद्या ग्रंथामध्ये लिखित स्वरूपात लिहिलेलं असतं, त्याला लिखित संविधान असं म्हणतात. आणि अलिखित संविधान म्हणजे काय, की ज्या देशाचं संविधान संविधानाचा काही भाग हा तिथल्या प्रथा, परंपरा आणि संकेतावर आधारित असतो, तर काही भाग हा लिखित स्वरूपात असतो, त्याला अलिखित संविधान असं म्हणतात. अलिखित संविधानामध्ये जगामध्ये दोन प्रकारचे संविधान आढळतात. भारत आणि अमेरिकेमध्ये लिखित संविधान आहे, तर इंग्लंड या देशामध्ये अलिखित संविधान आहे असे म्हटले जाते. तर काही देशामध्ये संविधान लिखित असते, तर काही देशामध्ये संविधान अलिखित असते. अलिखित संविधानामध्ये उदाहरणामध्ये युनायटेड किंगडम म्हणजे इंग्लंड, अलिखित संविधानातही काही भाग लिखित स्वरूपात असतात, तर इतर भाग हे संविधानिक पायंडे व संकेतांनी पाडले जातात. अलिखित संविधानामध्ये काही भाग हा लिखित स्वरूपात असलेला आढळून येतो, तर काही भाग हा तिथल्या प्रथा परंपरा, तिथल्या संकेतांनी पाळला जातो. अर्थातच ते एका दस्तऐवजात लिहिलेले नसतात, एखाद्या ग्रंथामध्ये लिहिलेले नसतात. उदाहरण द्यायचं झालं, कारण अमेरिकेच्या अलिखित संविधानाचं उदाहरण द्यायचं झालं तर युनायटेड किंगडमचा राजा किंवा राणीला प्रधानमंत्री नियुक्त नियुक्तीचा असलेला अधिकार आहे. कारण अमेरिकेमध्ये दोन प्रमुख आहेत, तिथली राणी किंवा राजा आणि तिथला प्रधानमंत्री. तर अमेरिकेच्या राणी किंवा राजाला सॉरी इंग्लंडच्या राणी किंवा राजाला इंग्लंडमध्ये प्रधानमंत्री नियुक्ती करण्याचा अधिकार आहे. परंतु या सम संबंधी कोणताही असा लिखित पुरावा नाही. परंतु ज्या पक्षाला, तिथे दोन पक्ष आहेत, ज्या पक्षाला तिथल्या कनिष्ठ सभागृहामध्ये, कनिष्ठ सभागृह म्हणजे हाऊस ऑफ कॉमन्समध्ये, म्हणजे ज्या पक्षाला हाऊस ऑफ कॉमन्समध्ये बहुमत असेल त्या पक्षाच्या नेत्याची राणी नियुक्ती प्रधानमंत्री म्हणून करीत असते. अशा पद्धतीने तिथल्या संकेतानुसार, तिथल्या प्रथानुसार तो नियम पाळण्याचा प्रयत्न केला जातो. अशा पद्धतीने संविधानाची परस्पर संबंधित तीन गोष्टी इथे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. एक, संविधान हा नियमांचा संच आहे. नंबर दोन, संविधान हा अधिकाराचा संच आहे. आणि नंबर तीन, संविधान हे उद्दिष्ट व मूल्यांचा संच आहे. अशा पद्धतीने तीन परस्पर बाबींचा उलगडा करून आपण संविधानाच्या संदर्भात समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर या तासिकेच्या संदर्भात काही विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण झाल्यास विद्यार्थ्यांनी माझ्या मोबाईल नंबरशी संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे seven seven five six nine five nine five eight one. धन्यवाद.